भीम सूर्यक्रांतीचा, भीम सूर्यक्रांतीचा पाहिला विधानात. भीम सूर्यक्रांतीचा, भीम सूर्यक्रांतीचा पाहिला विधानात. बुद्ध ज्याने दाविला, बुद्ध ज्याने दाविला पिंपळाच्या पानात. पाडली अशी खाली माजलेली विषमता, पाडली अशी खाली माजलेली विषमता, पाडली अशी खाली माजलेली विषमता. डाव होते समतेचे, डाव होते समतेचे भीम पहिलवानात. बुद्ध ज्याने दाविला, बुद्ध ज्याने दाविला पिंपळाच्या पानात. जात कोरली माझी रूढीच्या निखाऱ्यावर, जात कोरली माझी रूढीच्या निखाऱ्यावर, जात कोरली माझी रूढीच्या निखाऱ्यावर. फूल आले क्रांतीचे, फूल आले क्रांतीचे या वाळलेल्या रानात. बुद्ध ज्याने दाविला, बुद्ध ज्याने दाविला पिंपळाच्या पानात. गावकीचा जोहार संपला आता माझा, गावकीचा जोहार संपला आता माझा, गावकीचा जोहार संपला आता माझा. दिल्ली आम्ही पाहिली, दिल्ली आम्ही पाहिली त्या भीम संविधानात. बुद्ध ज्याने दाविला, बुद्ध ज्याने दाविला पिंपळाच्या पानात.
बाटली बैलगाडी काल आमच्या स्पर्शाने, बाटली बैलगाडी काल आमच्या स्पर्शाने. बाटली बैलगाडी काल आमच्या स्पर्शाने. मी टाय कोट घालूनी, मी टाय कोट घालूनी आता चाललो विमानात. बुद्ध ज्याने दाविला, बुद्ध ज्याने दाविला पिंपळाच्या पानात, ज्याने दाविला पिंपळाच्या पानात.